पन्हाळा तालुक्यातील कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावांमध्ये सतर्कतेने राबवण्यात येणाऱ्या रात्रीच्या गस्ती पथकामुळे घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसला आहे. गेल्या काही महिन्यांपासून घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असल्यानं कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी रात्रीच्या वेळी गस्ती वाढवण्याच्या आणि सतर्कतेनं पेट्रोलिंग करण्याच्या सूचना सर्व पोलीस ठाण्यांना दिल्या आहेत. त्यांच्या सूचनानुसार कोडोली पोलिसांनी ठाण्याच्या हद्दीतील सुमारे 30 गावातील प्रमुख ठिकाणी सध्या 91 ठिकाणी QR code प्रणाली बसवली आहे. या मार्गावरून पोलीस गाडीतून पेट्रोलिंग करत रात्रीचे गस्ती पथक गेली 2 महिने लोकांच्या सुरक्षिततेसाठी राबताना दिसत आहेत. यामुळे याचा चांगला दिलासा मिळत आहे. सगळ्या गावातलं वातावरण अत्यंत निर्भयपणे आता झालं आहे. कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावातील प्रमुख चौक, मंदिरे, मशीद, बँका, ATM, ST stand, चौक, पोस्ट ऑफिस आदी महत्त्वाच्या ठिकाणी तसेच चिकुर्डे धरण, सावर्डे धरण, ज्योतिबा डोंगर, वाघबीळ फाटा, पैजारवाडी यासारख्या 30 गावात QR कोडची यंत्रणा बसवून याच मार्गावरून गस्त घालणारी पोलीस गाडी दररोज फिरते. सध्या ही गाडी सुमारे 300 किलोमीटरचा परिसर कव्हर करत रात्रभर गस्त घालत असते. या सततच्या आणि नियोजनबद्ध पेट्रोलिंगमुळे गेल्या 2 महिन्यांपासून कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकही घरफोडी किंवा चोरीचा गुन्हा घडलेला नाही. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत असून कोडोली पोलिसांची ही कामगिरी कौतुकास्पद ठरत आहे. कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग यांच्या मार्गदर्शनाखाली हे गस्ती पथक अत्यंत कर्तव्यदक्षपणे काम करत असून जनतेच्या शांतता आणि सुरक्षिततेसाठी मोलाची भूमिका बजावत आहेत.
घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सतर्कपणे पेट्रोलिंग करून QR कोडमध्ये वाढ करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर श्री योगेश कुमार गुप्ता सर यांनी क्राईम मीटिंगमध्ये सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांच्या अनुषंगाने कोडोली पोलीस ठाणे हद्दीमध्ये 16 QR होते, तर QRची संख्या आपण 16वरून 81वर नेलेली आहे. आणि कोडोली पोलीस ठाण्यामध्ये जे काय घरफोडी चोरीच्या गुन्ह्यामध्ये वाढ झाली होती मागील काही महिन्यामध्ये, आम्ही QR कोडचा वापर करून सतर्कपणे पेट्रोलिंग करत असल्यामुळे कोडोली पोलीस ठाणे येथे घरफोडी चोरीच्या गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.